अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये.
पडेल थांब की.
आज अ, निमसोड मैदानात होतो आणि फायनल झाला आणि फायनल मध्ये काटा खेळ म्हणतो तशी लढत झाली. अ, बारीक ड्रायव्हर आणि बबलू चाच्यामध्ये, म्हणजे इकडे बकासुर आणि baijya आणि इकडे पैलवान आणि रायफल होती. दोन्ही गाड्यांना एक आणि दोन नंबर, म्हणजे एक एक नंबरचेच मानकरी. दोघात दोन्ही बक्षीस एक आणि दोन सामना दिलेला आहे. दोघांच्याकडून जाणून घेऊ, दोघांची लढत झाली. पहिल्यांदा बारीकडे येतो, मग चाच्याकडे येतो. बारीक, काय सांगशील? गाडी खाल्लं निघलेली, परंतु तोंडाला चाचा चिकडला, काय सांगशील?
गाडी निघली. नाही, काय झालं, गाडी निघली आणि पैलवानकडली गाडी तुटली, त्यामुळे पैलवान लागला गाडी मागं बघाय तर त्याच्या चिकडला.
बर बर
आणि आजची नाही लढत, परवाची बी लढत आमच्या दोघांची झाली आणि परत एक दिवसाची गॅप आज बी लढत झाली आमच्या दोघांची.
हा.
तसं काय नाही.
अं, काय सांगशील? अं, रायफल परवा पण अं, पळली, रायफल परवा मैदान गाजवलं, आज पण तीच तीच त्या स्पीडनं पळली.
हा हा
पहिलवानचं नियोजन कसं लागलेलं आज?
ते आधीच ठरलं होतं तीन तारखेचं मैदान करायचं म्हणून, आणि आज केलं आम्ही तीन.
बर. बारीक अं, लढत लढत म्हणतो ना आपण, काय झालं आज?
कसं आहे, कारण की त्या बी गाड्या कमी नाही आणि आपली बी गाडी कमी नाही, लढत होणारच.
हो
आज आता बकासुर तू अख्ख्या हिंदुस्थानाचा लाडका बैल आहे आणि त्याच्या संग टक्कर करायची म्हणजे सोपं काम नाही.
हो हो हो.
आणि टक्कर झाली ना दोन्ही गाडीने एक एक नंबर दिला, बास झालं, त्यात काय आनंद.
कसं वाटतंय आज बबलू चाचा तुझं सामना?
त्या बी गाडीला एक दिला आपल्या काय ना सामना काय आमचा होत राहणार, त्याचा काय विषय नाही.
नक्कीच.
हो.
रायफलचं काय सांगशील? रायफल फुल स्पीड मध्ये पळतोय आता, महाराष्ट्रात एक नंबरात पळणारा बैल म्हणू का आपण?
हो, एक नंबरालाच म्हणायचं लागणार बैल. आणि एक दिवसाच्या गॅपवर बैल एक नंबर करतोय म्हणजे एक नंबरचाच म्हणायला लागणार.
नक्कीच. बरं बारीक, आता एवढंच झालंय, रायफल आणि बकासुर एकत्र पळताना दिसतील का?
हम्म. पळवायची ते आजच गाडी त्याच्या विचारा की रात्री सगळं आमचं जरा जरा उलट झालं जरा. नाही म्हणलं नाही बकासुरला नाही कशाला म्हणते, पळेल एक चार पाच दिवसात गाडी पळेल सगळं.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम पळणार बायजावर दिसेल का रायफल?
baijya बरं तीन तारखेला पळणार आहे, हा, मोर्चा तीन तारखेला.
पुढच्या पुढच्या महिन्यात. मित्रांनो, पुढच्या महिन्यात तीन तारखेला बायजावर दिसणार रायफल आणि ह्या चार पाच दिवसात बकासुर रायफल पळताना दिसेल. बारीक, तुम्हाला तर शुभेच्छा पैलवानला, रायफलला.
हा.
तुमचा एक नंबर झाला, देवाचा गुलाल झाला. काय सांगशील जाता जाता?
काय आशीर्वाद म्हणायला लागेल, कारण की ह्या मैदानात येऊन हॅट्रिक करतोय. मग बी हॅट्रिक इथं झाली, आज बी इथंच हॅट्रिक झाली, तर आपला देवा देवाचा आपला आशीर्वाद आहे म्हणून.
हो, नक्कीच.
हो नक्की.
शुभेच्छा बारीक आता तुम्हाला.
हो धन्यवाद.
असंच कायम गुलालात राहावा, असंच पाठीशी सहकार्य असू द्या.
असं दिसतंय आणि तुमच्या बी असं आशीर्वादानं आणि सहकार्यानं असं यश मिळेल.
नक्की नक्कीच. अं, आता चाच्याकडे तू. चाचा, काय सांगशील?
हा.
गाडी जरा पाठीमागे होती, परंतु तोंडाला हे सगळे निकाल चोरून घेतले, बारीकला चिकडला आणि सामना घेतला, काय सांगशील?
हा. पाहिली चांगली पाहिली. नाही, आता गाडी आपली मागच होती, पण आता र- थोडं अंतर होतं म्हणल्या व्हायचं म्हटल्या बरोबर आपलं बकासूर निघाला जमल्यावर.
बर, काय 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 वाटलं तुला? कारण अं, लय लढत झालेली, आम्ही म्हणलं तर रायफल निघालाय, तू दोन नंबरलाच उतरशील, परंतु तेवढ्यात मग चालाकीपणा करून सामन्यात उतरवली.
हो, जरा नाही नाही मला वाटत होतं. हो. हो.
काय सांगशील, कसं स्पीड लावलं तेवढ्यात, सुटका कसा केला?
एक लावलं म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, गाडी आता म्हणलं क- काय पण होते, मोशन हांटली आपली, जिद्दीला हांटली. मला माहित होतं की निघणार मोशन गाडी पुढच्या रानात वाढणार, मला माहितच होतं बकासुर वाढणार गाडी पुढं, असा अंदाज होता माझा.
बरोबर. अं, कसं आहे मित्रांनो, हे दो दिल एक जान आहेत, म्हणजे भाऊ मैत्रिणींची भावभावगत राहतात, त्यामुळं असं काय त्यांचं नसतं.
हम्म. हो, हाय हाय.
ते परवाच्या मुलाखतीत पण सांगितलं की मैदानात आम्ही फाटीत आहे तोपर्यंत दुश्मन, फाटीतनं बाहेर आलं की तो दोस्त आहे, भाव आहे.
हो, बरोबर.
आणि आज तेच साध्य झाले, कारण दोघांनी पण जीवाचं रान करून गाड्या आणल्या.
सकाळच्या एक
बबलू त्याच्या थोरला मुलगा अण्णा सकाळी मला ड्रायव्हर तुम्ही एक नंबर करा
बर, काय सांगशील म्हणताला का? हा? नव्हता म्हणलं होय.
आणि शिंदीला एकटा ओरडत होती तर बॅरिकेड बारीक हाना बारीक.
अं, बघा मित्रांनो, म्हणजे अं, पप्पाला सोडून बारीकला सांगितलं त्याने की बाबा गाडी एक नंबर तुमची करणार.
नाही.
म्हणजे प्रेम असते, प्रेम असतं, बाकी काय नाही. अं, दोघांनी चांगल्या गाड्या आणल्या, चारही बैल चांगली पडली, स्टार्ट टू एंड चांगली पडली का बारीक चारही बैल.
चांगली चांगली पाहिली चारी पण. चार.
तुला चिकडल्यावर काय जाणवलं जरा तोंडाला?
नाही, काय झालं, मला बैल घसरायला लागला. मला माहिती होतं की बकासुर निकालात बादशाह आहे, ती काटणार. तरी बी त्यात मी पालथा पडून गाडी दाबायचा प्रयत्न केला, पण सामन्यात दोन्ही गाड्या उतरल्या.
नक्कीच दोन्ही पळ
नाही, गाडी एक नंबर दोन्ही पळाले काय
आणि अशी अशी टाकाटाकी झाल्याशिवाय
मजा ना.
मजा नाही.
मजा बी नाही.
नक्कीच दोघांनी जेव्हा रान केलं, मनापासून गाड्या आणल्या,
आणि पंचाने बी निकाल म्हणजे एकाला म्हणजे असं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित एक नंबर.
दोघांनी आपलं नाराज नाही केलं, दोघांनी बी एक एक नंबर दिला आणि रास्त आणि रास्त एक नंबर केला आणि रास्त मैदान केलं.
सामन्यात देऊन टाकलं. मैदान काय झालंय, रस्ता मैदान झालं ना.
रास्त.
बबलू याच्या काय सांगशील?
मैदान एक नंबर केलं, एक नंबर काय दिवशी नाही मैदानाला.
बबलू चाचा, हे बक्षीस सोडून दहा हजार रुपये तुला बक्षीस भेटलं, काय सांगशील?
हम्म. हा तर काय माणसाचं आपले हो आभार आहे त्यांचं आपलं.
मा- मालक दिलदार माझा राजा माणूस आहे पिंटूच्या पिंटू बाया.
अं, रणजित सरांनी पाच हजार पुकारलं, वैभवनं पाच हजार पुकारले.
हा.
कसं वाटतंय, कसं वाटतंय?
धन्यवाद आपलं. हा ब- बरं वाटतं का आता?
दहा भेटले,
दहा भेटलं.
आणि उद्या बुलेट आहे.
उद्या बुलेट आहे.
पिंटू पिंटू शेटनं बुलेट दिली
उद्या बुलेट आहे का?
कोणाला?
क्या बात आहे
त्याच्याला.
मित्रांनो, असणे विषय नाही, माणसांचं प्रेम आहे, जीव आहे.
असं ते माणसाचा जीव आहे आपला माझ्या मासा. हा जीव आहे माणसाचा माझ्या आपला प्रेम आहे.
आणि खरंच बैलगाडी मालक पण एक एक बैलगाडी मालक एवढे दिलदार आहेत ना की मन मोकळेपणा ड्रायव्हरांना मदत करतात, सहकार्य.
आहे. हो
दुपारी आपली उद्या मुलाखत पडणार आहे मित्रांनो मोहिल शेठची आणि विवेक भाऊची, त्यात आपल्या संपूर्ण म्हणजे बारीक ड्रायव्हर, बबलू चाचा, विशाल ड्रायव्हर, अच्युत ड्रायव्हर सगळ्यांची नावं घेतली, उल्लेख केलाय, सगळे मिळून मिसळून असतात. हे असे तुमची बारीक आणि बबलू चाचा तुमची दुस्ती सगळ्यांची अशी कायम टिकावी बैलगाडी क्षेत्र आहे तोपर्यंत.
मग असल्याने आमचा वाद कधी नसतोय, वाद विवाद काहीच नाही. जोपर्यंत फाटी दुश्मन बाहेर आले की दोस्त.
नक्कीच तर दोघांना पण शुभेच्छा आणि अशी तुमची दोस्ती टिकून राहावा, असंच कायम गुलालात राहावा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अखंड महाराष्ट्रात तुमचं नाव द्या ईश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
सुट्टी बेकडे घाला दादा.